नमस्कार मित्रांनो, मी आज गौतमला भेटण्यासाठी आणि लक्ष्मीला भेटण्यासाठी आलेलो आहे. तर चला तर जर जाऊ आपण आज लक्ष्मीला आणि गौतमला भेटूया. तर चला तर मित्रांनो, आपण माझे बंधू जे आहेत पांडुरंग आठवले, त्यांचं आपण घर पाहणार आहेत. आणि हे त्यांनी काय केलेलं आहे, अतिशय उत्कृष्ट असं घराच्या समोर ही छोटीशी शेती केलेली आहे. आणि त्यांच्या मुलाला पण आपण भेटणार आहे, सुनबाईला पण भेटणार आहे. आणि हा पा, हे दोघेही जोड इथं थांबलेले. कशा आहात तुम्ही, बरे आहेत का? अरे वा, मला तुम्ही भेटला अतिशय आनंद वाटला की तुम्ही छोट्याशा जे रान आहे आपल्या घराच्या समोर त्याच्यामध्ये तुम्ही काय केलेली, ही छोटी शेती केलेली आहे. तुम्ही तळमळीचे शेतकरी दोघे आहेत. आणि विशेष म्हणजे ही आहे लक्ष्मी. लक्ष्मी, कशी आहे तू?
बरे.
बरी आहे. हा, ही आमच्या भावाची सून आहे आणि हा आमच्या भावाचा मुलगा आहे. गौतम, कसा आहे, बरा आहेस का?
हो, बरं आहे की.
बरं, काय काय लावले शेतात मला दाखवा बरं.
शेतात लावलं बघा, ही भेंडी आहे.
अरे वा, हे तो का, हे बघा, ही भेंडी आहे. भेंडी लावलेली आहे, अतिशय चांगली भेंडी आहे. आणि ह्या ठिकाणी गवारी पण आहे वाटतं.
हा, गवारी पण आहे.
हा, गवारी पण आहे.
कांदा आहे.
कांदे कुठे आहेत?
शेंगा आहेत, हे काही इथं कांदा लहान आहेत अजून.
हा हा हा, तो का इथं कांदे पण लावलेले आहेत. आणि अजून काय लावलेलं आहे सांगा?
भुईमुगा शेंगा लावले.
भुईमुगाची शेंगा कुठे आहेत?
हे काय इथं हो काय?
हा हा, अरे वा वा.
बोंड्यावर.
हा, तर पहा, ह्या ठिकाणी भुईमुगाच्या शेंगा पण लावलेल्या आहेत.
आणि ही मका लावले.
आणि ही मक्का पण लावलेली आहे. म्हणजे व्हरायटी पहा, सगळ्या प्रकारच्या व्हरायटी आहेत. पहा, इकडे ही मका लावलेली आहे, इकडं मका लावलेली आहे. हां, इथं वांगी पण आहेत. पहा बघा, वांगी पहा लावलेले आहेत. दोघं जोड आहे ना, लय हुशार आहे मात्र बरं का संसाराला मात्र. हां, इकडं हत्ती घास शेळीसाठी. तुम्हाला शेळी पण दाखवणार आहे बरं का मित्रांनो, शेळी पण दाखवणार आहे. हा, हे आंबा लावलेला आहे. आंबा हा चांगला जातीवंत आंबा आहे बरं का. हा कुठल्या प्रकारचा आंबा आहे?
हा, कलमी आंबा आहे.
कलमी आंबा. अरे वा वा वा, हा कलमी आंबा पण लावलेला आहे. आणि शेळ्यासाठी बघा हे गवत लावलेलं आहे. आणि दुसरे दोन टाईपचं गवत आहे बरं का. तर हे पहा, हे पण गवत आहे इथं.
नाही, ते पण हत्ती घासच आहे.
हा, हत्ती घास पण व्हरायटी वेगवेगळे आहे, वेगवेगळ्या प्रकारचं आहे पहा. आणि हे जे समोर जे आहे हे घर आहे पहा. गावाकडे घर असं असतं. तर चला, मला घर वगैरे दाखवा, शेळ्या वगैरे दाखवा. चला दोघेही चला, चला पुढं चला.
हा, इकडं हे संडास म्हणतात, ते संडासही बांधलेलं आहे त्यांनी. हा, हा बॅरल आहे पाण्याचा, शेळ्यासनी पाणी वगैरे पिण्यास लागतं. नंतर पहा इकडं हा ज्याला जनावराला खाद्य वगैरे लागतं ना, ते वैरण आहे बघा. ही वैरण गावाकडली अशा प्रकारची वैरण असते. तर पहा, हे गौतमच्या शेळ्या आहेत, लक्ष्मीच्या शेळ्या आहेत. तर बघा, अतिशय जातीवंत शेळ्या आहेत बरं का. बघा शेळ्या बघा. उठ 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 बाळा. हा, मात्र हे अतिशय काळजीपूर्वक ह्याचं पालन पोषण करतात. चार शेळ्या आहेत. हा बोकड आहे काय पलीकडचा?
बोकड आहे.
दोन्ही पण?
नाही नाही, एक पाट आहे आणि तो बोकड आहे.
हा पलीकडला काय?
पलीकडला बोकड आहे.
बोकड आहे. अरे वा वा वा, हा बोकड आहे. बोकड पण जातीवंत आहे, चांगलं पैसे देणार आहे. ह्याला पण घेऊन जातो फिरायला शेतात, म्हणजे सगळ्याला सोडतोच रोज. चारीच्या चारी बघा ह्या शेळ्या आहेत त्या. आणि याच्यापासून उत्पादन पण चांगलं मिळते. इथं बोर मारलेली आहे. हा नमस्कार.
हा, चालतंय.
हा, बरं आहे का?
बरं आहे.
बरं बरं. काय घेऊन चाललाय?
हे इथे येऊन शेवगा तोडायला चाललेलो आहे.
हा मित्रांनो, हा येळती ज्याला म्हणतात ना गावाकड, काय तोडणार आहे तुम्ही ना?
हे शेवगा शेंगा.
हा, शेवग्याच्या शेंगा तोडण्यासाठी बघा ही येळती काय करायला आहेत. हे आमचे आकाराम कांबळे मित्र आहेत, शेजारी आहेत.
जुन्या परंपरेने आहे.
हा, जुन्या परंपरेची ही येळती आहे.
येळती
हा, चला तर पहा इथं बोर पण आहे. पहा इथं बोर आहे. हा, आणि बोर असली तर पहा इथं पाणी साठवण्यासाठी काय केलेलं आहे, बरंचसं भांडी वगैरे. लक्ष्मी काय करायला लागली, भांडी घासत आहे. संध्याकाळची वेळ झालेली आहे, त्यामुळे तिची कामं तिला आटपायची आहेत. बघा हे काय केलेलं आहे, लिंबाचं झाड लावलेलं आहे घराजवळच. नंतर इकडे हुंबराचं झाड आहे बघा. तुम्हाला हा हुंबरं तुम्हाला खायचे असतील तर हुंबरं पण खाऊ शकता. तर हे असं आहे. आणि इकडं आमचे बंधू इकडे थांबले आहेत. अण्णा बरे आहेत का? चला अण्णाकडे आपण जाऊया. अण्णांनी काय आणलंय बरं ते? वास आहेत का? हे आमच्या मोठे चुलते ज्ञानोबा टोले यांचे मोठे बंधू आहेत. गावाकडे गेलते ना?
हां.
हां, गावाकडनं आताच आलं वाटतं. तर हे विशेष म्हणजे कारागीर आहेत, सुतार काम करतात. गावची ज्याला सुतारकी म्हणतात हे ह्यांच्याकडे आजपर्यंत पण टिकून आहे. आणि पंढरपूरला वगैरे अधूनमधून मात्र जातात बरं का.
काय सांगायचं आहे का ते पाठीमागं आहे ते?
पहा ह्या साईडला ही शेती दिसत आहे, ही छोटीशी शेती आहे. आणि चला आपण आता घराकडे आपण जाणार आहेत.
एक मिनिट, मी देते त्यांच्याकडे, बघा काय म्हणते.
चला, तर गावाकडे हे चूल तुम्हाला बघायचं आहे ना, हे चूल पण पाहता येईल बघा. तो का हे चूल आहे, इथं पाणी तापवलं जातं किंवा स्वयंपाक पण करता येतो. इकडे जो पाण्याचा माठ जो आहे ना, हे गार पाणी राहण्यासाठी काय केलेलं आहे, हा माठ पण आहे. नंतर ह्या ठिकाणी काय, आत काय आहे?
कोंबडं.
अरे, कोंबडं कशासाठी आणलेत? अरे वा वा, ही जत्रेची तयारी चाललेली आहे. हा कोंबडा आणलेला आहे, कारण ढालेवाडी गावची यात्रा आहे आणि ही कोंबडे आणलेले आहेत. आमच्याकडं यात्रेला देवाच्या समोर काय करतात, कोंबडे वगैरे किंवा बोकड वगैरे कापलं जातं. आणि इकडं वहिनी बसलेले आहेत. ह्या आमच्या सर्वात मोठ्या वहिनी आहेत बरं का. मान जो म्हणतात ना मोठ्या भाऊजला, तो पहिल्यांदा इकडं आमच्या वहिनीला जातो. आम्ही त्यांच्या समोरच मोठं. बरे आहेत का वहिनी? हां. आणि कोल्हापूरनं कधी आलात?
आलोय सोमवारी कोल्हापूर.
सोमवारी आलेत. तर हे वहिनीनं घर काय केलेलं आहे, अतिशय मेहनतीनं बनवलेलं आहे. तर इकडं आमचे बंधू आहेत. तर इकडे घर मी तुम्हाला दाखवतो, गावाकडे कसं घर असतं. इकडं पण ह्या साईडला घर आहे. तो का ह्या ठिकाणी भांडी वगैरे ठेवलेली आहेत. गावाकडं अशा प्रकारचंच घर असतं बरं का, असं काय वेगळं काही नसतं. तो का हे जुन्या काही वस्तू पण आहेत आमच्यात. हां, ह्याला काय म्हणतात? जातं म्हणतात. जातं जर बघायचं असेल ते जातं बघून घ्या. तो का इकडे किचन बनवलेलं आहे. अशा प्रकारचा किचन असतो गावाकडं. आणि तुम्हाला मी दुसरी गोष्ट आहे ना, जो बॅक साईडला जो म्हणतात ना, जो भाग आहे शेतात घरामध्ये, तो ही पाठीमागच्या साईडला ही शेती आहे बा. आता हा उन्हाळा पडला असल्यामुळं काय तुम्हाला जास्त हिरवं दिसणार नाही. हां, आणि ही पाठीमागं जनावर आहेत बा. हे असे जनावरं पण तुम्हाला पाहता येतील. इकडं कपाट वगैरे लावलेलं आहे. संध्याकाळचं विश्रांती वगैरे घ्यायचं झालं तर या ठिकाणी खाट वगैरे पण आहे. हां, इकडं साऊंड सिस्टीम पण आहे बरं का. हां, गावाकडं पण साऊंड सिस्टीम लागते. हां, ही अशी साऊंड सिस्टीम आहे. या ठिकाणी फिटिंग वगैरे केलेलं आहे. हां, ही बॅरेल पण तो गावाकडे लागतात बरं का सारखे, मध्ये काय काय ठेवण्यासाठी वगैरे. आणि ह्या ठिकाणी माळा पण केलेला आहे पहा. मी स्वतः कारागीर असल्यामुळं सगळं आधुनिकच आहे. तर गावाकडं असंही बघा, धान्य वगैरे असं पोत्यात भरून ठेवलं जातं. हां, आणि हे तुम्हाला पपई दाखवतो बघा, पपई. तो का ही पपई आहे. वहिनी, पपई कापा हो. हां, पपया मला आवडते, त्यामुळे पपई आता खाणार आहे.
येळा आणि एक ताटली आणि
हे घर झाडण्यासाठी हा एक झाडू पण आहे बघा.
येळा कुठं आहे?
असा हा झाडू असतो. नंतर गावाकडे सायकल पण असते बघा. ही सायकल पण आहे, ह्याच्यावर अवजारे वगैरे, ही तासणी. कारण मी आता तुम्हाला थोड्या वेळापूर्वी बोललो होतो की हे पारंपरिक कसं पद्धतीचं जे अवजारे असतात शेतातले वगैरे, हे सगळे बनवण्याचं काम करतात. हे आमच्या भावाच्याच काय केलेलं आहे, सायकलीवर ही तासणी आत्ताच थोड्या वेळापूर्वी कुठं तर जाऊन आलेले आहेत काम करून.
शेजारी राहतात. हा विजय आहे, विजय आठवले म्हणून आहे, विजय पांडुरंग आठवले. ह्यांनी आता घर बांधायला सुरुवात केलेलं आहे. हां, इकडे बघा, हे बॅरेल पण आहे पाण्याचा. त्यानं शेतासाठी बांधकाम करण्यासाठी बॅरेल आणलेलं आहे. नंतर इकडे डस्ट आणलेले आहे. पुढल्या साईडला बघा, विटा वगैरे आणलेले आहेत. म्हणजे गावाकडली माणसं पण काय झाले, ते अतिशय सुखी जीवन जगतात. बघा ह्या शेळ्या वगैरे, तुम्ही शेळ्या मी थोड्या वेळापूर्वी दाखवलेल्या आहेत. या शेळ्या अतिशय सुखी आहेत बरं का. पपईचा विषय झालता तर हे पपई कापायला आले बघा. पपई मस्तपैकी वहिनी कापायला आले. बघा, ह्या पपई तुम्हाला खायचे जर कुणाला असतील तर या ताबडतोब, म्हणजे तुम्हाला खाता येईल. हे असं पपई बघा, गावाकडं असं पपई वगैरे विकत पण घ्यायची गरज नाही. तर काही पपई मस्त फुडी वहिनीने मस्त केलेली आहेत फुडी. मित्रांनो, दुसरं एक दावायचं तर राहिलं की गावाकडं कसं असतं, हे मळ्या घरामध्ये आहे का ना, असं एक कवाळ म्हणून बांधलेलं असतं. आणि ह्या फळाचं नाव काय हो?
कवाळ.
कवाळच. हा, कवाळ नावाचं एक फळ आहे. आणि ज्यावेळेला नवीन घर बनवलेलं असतं त्यावेळेला कसं बांधावं लागतं किंवा बांधतात. आता त्या बांधण्याचा काय उद्देश आहे मला काही सांगता येत नाही. तर ही शेती तुम्ही बघितलं ना, छोटंसं आहे परंतु मन अतिशय प्रसन्न करून टाकतं मित्रांनो. गावाकडे कधी जर आला मित्रांनो तर असं शेतामळ्यातनी वगैरे फिरायचं, तुमच्या मित्रमंडळीच्या घरी जायचं की तुम्हाला त्यात देखील आनंद पाहता येईल. आणि आनंद मिळवण्यासाठी असं काही शहरात गेलं पाहिजे, लय एखाद्या डोंगरावर जाऊन बसलं पाहिजे असं काही नाही. सर्वसामान्य जीवन जगण्यासाठी अतिशय गाव हे अतिशय गावच असतं, शहर पण शहरच असतं. दोन्हीकडे पण तुम्ही आनंद मिळवू शकता. हां, बरे आहेत का तुम्ही? हां, आता तर आमचे अण्णा काय झालेले आहेत की कीर्तनाला जाणार आहेत आणि अण्णाला कीर्तनाची आवड आहे आणि ते कीर्तनाला आता निघाले, तयारी झाली. कुठे जाणार आहे कीर्तनाला तुम्ही?
तळेवाडी.
तळेवाडी म्हणजे ढालेवाडी गाव जे आमचं आहे ना त्या हां?
करगणी, करगणी.
कोळे करगणी.
हा, कोळे करगणी.
हा, म्हणजे आमच्या गावापासून आहे ना एक 10 ते 12 किलोमीटरवर आहे ना कोळे म्हणून आहे, कोळे करगणी. आणि त्या ठिकाणी ढालेवाडी गावचा, ढालेगावडीचा गावचा जो संच आहे की कीर्तनाचा, कोण महाराज कुठले आहेत?
महाराज तिकडलेच आहेत.
तिकडलेच. हां, तर ते काय करायला कीर्तनाला चाललेले आणि ते पंढरपूरचे नेहमी वारी करतात, आषाढी वारी, कार्तिकी वारी आणि महिन्याची पण वारी करतात ना?
होय.
हां, तर अतिशय आमच्या आजोबापासून म्हणजे आमचे पांडुरंग आजोबा, त्यांचे मुलं 3-4 आणि ही अशी आमच्याकडे पिढी आलेली आहे. मग आमच्या आजोबाचे वडील पण जात असतील, आम्हाला काही माहीत नाही. तर आमच्या कुटुंबाने काय केलेलं आहे, हा वारसा काय पुढं जतन केलेला आहे. तर धन्यवाद, तुम्ही आम्हाला भेटतात, तुमचं दर्शन मिळालं तरी आनंद आहे. त्यानंतर दर्शन पण झालं.
वहिनी पण भेटल्या काही दिवसातून. तरी तुम्ही आता जाऊ शकता. हं? ओके, धन्यवाद. आमचा व्हिडिओ जर आवडला तर ते लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे गौतमचं घर दाखवलेलं आहे. गौतमने काय काय केलेलं आहे ते पण दाखवलेलं आहे. शेळ्या दाखवलेल्या आहे, बकरी दाखवलेले आहे. हं? धन्यवाद मित्र.